देखावा बाप्पाचा, मान मुख्यमंत्रीपदाचा. मिटकरींच्या बाप्पाच्या देखाव्यानं वेधलं लक्ष. मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर अजित पवार. गणेशोत्सवाच्या निमित्तानं वेगवेगळे देखावे हे सादर केले जात असतात, मात्र यावेळचा मिटकरी यांनी साकारलेला देखावा मात्र नागरिकांचं लक्ष वेधून घेतोय, कारण मिटकरी यांच्या गणपतीच्या देखाव्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीत बसलेले दिसत आहेत. या देखाव्याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. महायुतीमध्ये अनेक विषयांवरून अंतर्गत कलह समोर येत असतानाच मिटकरी यांनी हा देखावा साक-, साकार करून अजून एका नव्या वादाला तोंड फोडल्याची चर्चा महायुतीत सुरू आहे.
ह्या सर्व योजना आम्ही इथे दाखवल्या आहेत. आम्हाला विश्वास आहे की आम्ही आता या वर्षीच्या संकल्पाकरता म्हणत नाही, याच जनतेमध्ये हाच संदेश पोहोचवत दोन हजार चोवीसच्या गणेशोत्सवाच्या वेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अजितदादा असावेत हेच आम्ही साकडं निसर्गाचरणी गणरायाचरणी घातलेलं आहे.